नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे ह्या अर्णव आणि ह्या लावण्याचा जो काही साखरपुडा पार पडलेला असतो तेव्हा अंजलीला मात्र खूप वाईट वाटत असतं. कारण जेव्हा हा साखरपुडा पार पडतो तेव्हा अर्णव जो आहे तो इकडे रूममध्ये जातो आणि एकटाच या ईश्वरीचा खूप विचार करत असतो आणि रडत असतो. तेव्हा मात्र ही अंजली दरवाज्यात जाते आणि बघते अर्णवला खूप त्रास होत असतो. तेव्हा अंजली लगेच आता इकडे आजीकडे जाते आणि आजीला बोलते की आजी, तुला काही कळतं का? अगं अर्णवचं आणि लावण्याचा जो जो काही तो साखरपुडा केलेला आहे त्यामुळे अर्णव हा खुश नाही आहे, त्याला खूप त्रास होतोय. असं पण इकडे अंजली ही या आजीवर खूपच भडकत असते आणि खूपच बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा हा अर्णव इकडे रूममध्ये रडत असतो ते अंजलीला सहन झालेलं नसतं आणि अंजली खूपच भडकलेली असते आणि अंजली इतकी काही भडकते आणि रडत असते त्यावेळेस अंजलीला अचानक चक्कर येते आणि ती जमिनीवर खाली पडते. तर मामा आणि आजी खूपच घाबरतात आणि ही आजी जी आहे ती अंजलीला उठ बाळा उठ असं म्हणत असते. तर इकडे आता काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.